आज दिनांक 20/8/2024, स्थळ उपविभागीय कार्यालय कळंब, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या संयुक्त विद्यमाने बेमुदत आमरण उपोषण धरलेलं आहे आणि आपल्याबरोबर हे उपोषणकर्ते महाराष्ट्र न्यूजला जोडलेले आहेत. बघूया काय सांगतात ते. नाव सांगा.
अखिल भारतीय छावा संघटना तालुका अध्यक्ष विठ्ठल शंकर यादव.
कशासाठी धरले उपोषण?
शेतकऱ्यांना जे राज्य सरकारनं ई पीक पाणी 2023चे जे अनुदान केलेलं आहे, ई पीक पाणींचे याद्या लावलेल्या आहेत, त्यात बरीच नावं वगळलेली आहेत. ई पीक पाणी करूनसुद्धा शेतकऱ्यांची ना यादीत नावं नाहीत. अशा लोकांना व सर्व उर्वरित सर्व लोकांना, शेतकऱ्यांना सरसकट अनुदान मिळण्यात यावं. हेक्टरी 5,000 रुपये अनुदान जे देणार आहे ते.
एकूण किती कार्यकर्ते घेऊन बसले?
एकूण मी उपोषणाला एकटाच बसलेलो आहे, बाकीचे सहकारी 7-8-10 जण आहेत.
काय काय मागणी आहे तुमच्या?
नागझरवाडी गावातील दारूबंदी हे एक माझा मुख्य उद्देश आहे, मागणी आहे. व बाकीचे नागझरवाडी गावातील जे सरपंच आहेत त्यांनी शासकीय सार्वजनिक जे संडास बाथरूम होतं ते संडास बाथरूम पाडून त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे. तर अशा सरपंच व ग्रामसेवक ह्यांच्यावरही कारवाई, ह्यांना वचक बसण्यासाठी ह्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. व दुसरी मागणी की जी नागझरवाडी गावातील जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेला वॉल कंपाऊंड नसल्यामुळं तिथं शेजारीच पारधी वस्ती आहे, ती अतिक्रमण पारधी वस्तीने शाळेतल्या सर्व जागेत अतिक्रमण केलेलं आहे. ती अतिक्रमण हटवून शालेयाच्या वॉल कंपाऊंडचं काम व्हावं ही एक मागणी आहे.
बघा परिस्थिती कशी आहे. या अखिल भारतीय छावा संघटनेचे कळंब तालुका अध्यक्ष विठ्ठल शंकर यादव या तरुणाने अनेक ज्वलंत समस्या घेऊन किंवा मागण्या घेऊन कळंब येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि प्रशासनानं ह्या मागण्याची त्वरित दखल घेऊन या अखिल भारतीय छावा संघटनेला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.